या महाराष्ट्राच्या एकूण उत्पन्नामध्ये शेतीचा वाटा हा बारा टक्के आहे आणि आजही महाराष्ट्राची पन्नास टक्के लोकसंख्या ही शेतीवर अवलंबून आहे. मित्रांनो, तुम्ही त्याच अर्थसंकल्पातला दुसरा मी आकडा सांगतो, जे मेडिकल क्षेत्र आहे, जिथं तुम्ही हॉस्पिटल्स आहेत, औषध आहेत, हे जे क्षेत्र आहे, इथं एकूण उत्पन्नामध्ये साडे अकरा टक्के वाटा हा ह्या क्षेत्राचा आहे. तुम्हाला मी साधं एक गणित सांगतो, पन्नास टक्के जी शेतीवर अवलंबून असणारी जी लोकसंख्या आहे यांना सुद्धा आरोग्याच्या गरजा आहेत आणि आमच्यावर खर्च होणारा जर निम्मा खर्च त्या मेडिकल मधला काढला तर साडेपाच टक्के आपल्या शेतकरी वर्गाचा खर्च मेडिकल सुविधांसाठी खर्च त्यातून जातोय. म्हणजे बारा टक्क्यातनं जर वजा केलं साडेपाच टक्के तर साडेसहा टक्के उत्पन्नावर आज आम्ही पन्नास टक्के लोकसंख्या या देशातील शेतकरी वर्ग आज आम्ही या महाराष्ट्रातली जगतो आहोत. मी फार गांभीर्याने आपल्या समोर हे विषय मांडतोय. मित्रांनो, ह्याच पद्धतीनं हा शेतकरी समाज राहणार असला आणि वर्षागणित आपल्या ह्या शेतीचा वाटा अर्थव्यवस्थेमधला कमी होत जाणार असला तर निश्चितपणे आपण अजून दरिद्री होत जाणार आहोत, हे सगळ्या लक्षात घ्या. आज आम्ही निवडणुकाला सामोरं जात असताना आपल्या सगळ्यांना मी विनंती करतोय, तुम्ही इथं जमलेली बहुतेक जण तुमच्या तुमच्या गावातील प्रमुख नेते मंडळी आहेत, वेगवेगळ्या संस्थांचे पदाधिकारी आहेत. आपण राजकारणात कशाला आलोय? आपण ज्या समाजाचं नेतृत्व करतोय त्यांचं हित साधायसाठी राजकारणात आलोय, हे पहिलं सगळ्यांनी समजून घ्या. त्या समाजाला एक दिशा द्यायची गरज आहे. आज आम्ही निवडणुकाला सामोरं जात असताना कुठले विषय घेऊन चाललोय? आज आम्ही शेतकरी समाजाचं जर नेतृत्व करतोय, आमच्या गावातल्या डेऱ्या सोसायट्यांचं जर आम्ही नेतृत्व करतोय तर त्या लो त्या लोकांचं नेतृत्व करतोय, त्या समाजासाठी आम्ही ह्या निवडणुकीच्या माध्यमातून काय देणार आहे याचं उत्तरदायित्व आमच्यावर आहे. त्यामुळे आपण जबाबदारीने ह्या सगळ्या समोर जाणं गरजेचं आहे मित्रांनो. कारण मी का म्हणतोय, तर अशाच पद्धतीनं आपल्या शेतकरी वर्गाचं शोषण होणार असलं तर आपण दारिद्र्यातून बाहेर पडणार नाही. आम्ही कुठल्या विकासाच्या गोष्टी घेऊन चाललोय, आम्ही ह्या गोष्टींवर आज आम्ही सगळ्या नेतृत्वाने विचार करणं गरजेचं आहे. आणि एकंदरीत आज ह्या देशातला जर विचार केला, मी का शरद पवार साहेबांच्या राष्ट्रवादीमध्ये काम करायचा विचार करतोय मित्रांनो, सगळ्यात महत्वाचं कारण सांगतो, ह्या महाराष्ट्रामध्ये आणि ह्या देशामधलं एकमेव असं नेतृत्व आहे की ज्याला शेतीची जाण आहे, ज्याला शेतीची माहिती आहे. म्हणजे तुम्ही सगळ्या बाबतीत बघा, आणि तुम्ही जर या देशातल्या कृषी मंत्र्यांचा आलेख बघितला, शरद पवार साहेब दोन हजार म्हणजे नव्याण्णवला कृषी मंत्री झाले, नव्याण्णव नाही, दोन हजार चारला दोन हजार चारला देशाचे कृषी मंत्री झाले. मित्रांनो, त्यांच्याच नेतृत्वाखाली दोन हजार नऊला बहात्तर हजार कोटीची कर्जमाफी झाली. बहात्तर हजार कोटीची कर्जमाफी, दोन हजार नऊचं बहात्तर हजार कोटी, आत्ताचं नवं दोन हजार नऊचं बहात्तर कोटी, बहात्तर हजार कोटी म्हणजे आजच्या पाच लाख कोटीपेक्षाची मोठी किंमत आहे ती मित्रांनो. आणि जेव्हा शरद पवार साहेब या देशाचे कृषी मंत्री झाले तेव्हा ह्या देशामधल्या सुद्धा ज्या शेतीमालाचे जे दर आहेत ते इतकं खाली खालच्या पातळीवर गेलेलं होते की शेतकऱ्यांनी शेतीमाल करायचा का नाही असा विषय उत्तर भारतामध्ये गव्हाचं उत्पन्न घ्यायचं लोकांनी बंद केलं होतं आणि एकूण उत्पन्न जे आहे भारताचं ते इतकं खाली गेलं होतं की त्यावेळेला आयात करावी लागली होती गव्हाची. आणि तीच परिस्थिती आज या भारताची आहे. आज सुद्धा दुर्दैवानं ह्या देशामध्ये गहू ह्या वर्षी आयात करावं लागणार आहे. का? कारण लोकांना शेती परवडेना झाली. आणि ह्या अशा स्थितीमध्ये ह्या शेती उद्योगाला ऊर्जित अवस्था जर आणायची असेल तर आपलं नेतृत्व ज्याला शेती कळते, ज्याला शेतीचा अभ्यास आहे आणि शेतीचं धोरण आखायची ज्याची क्षमता आहे, असं नेतृत्व त्याच्या पाठीशी आपण उभं राहणं गरजेचं आहे आणि असं नेतृत्व त्या सरकारमध्ये असणं गरजेचं आहे. आणि म्हणून मित्रांनो, आपण सगळ्यांसमोर मांडायची गरज आहे की शरद पवार साहेबांशिवाय दुसरा पर्याय या महाराष्ट्रालाही नाही आणि या भारत देशालाही नाही आणि आपल्या शेतकऱ्याला नाही. आणि म्हणून मित्रांनो, येणाऱ्या काळामध्ये आपण शरद पवार साहेबांचे हात जर बळकट करायचे असेल तर निश्चितपणे शरद पवार साहेबांच्या विचारानं आज जे निष्ठावान या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून त्याच्या पाठीशी उभा राहिल्यात, हा पक्ष मजबूत करणं गरजेचं आहे. आणि म्हणून आपण येणाऱ्या काळामध्ये आपण अगदी जाणीवपूर्वक जबाबदारीनं आपण जे समाजाचं नेतृत्व करतोय त्याची एक जबाबदारी आपल्यावर आहे, याची जाणीव ठेवून आपण हा पक्ष मजबूत करण्यासाठी सगळेजण कामाला लागूया. आणि निश्चितपणे आज जी उपस्थिती आहे, मी आवर्जून सांगू शक सांगू इच्छितो आर के पवार साहेब, येणाऱ्या महिना, दोन महिने, सहा महिन्याच्या कालावधीमध्ये करवीर विधानसभेतल्या प्रत्येक गावामध्ये मजबूतीनं राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्ष दिसेल. आणि हे काम आपण सगळ्यांनी आपण करू आणि निश्चितपणे यामध्ये आपण कुठेही कमी पडणार नाहीत अशी एक आशा मी ठेवतो. आपण इथं मला बोलायची संधी दिली, आपण सगळेजण बहुसंख्याने इथं उपस्थित राहिलात आणि पवार साहेबांची सभा आटपून एकदम घाई गडबडीने इथं आर के पवार साहेब, आमचे घाडगे साहेब आणि त्यांचे सगळे सहकारी इथं उपस्थित राहिलात, त्याबद्दल आपल्या सगळ्यांचे मी आभार व्यक्त करतो. आणि यानंतर अनिल गाडगे साहेबांना विनंती करतो की आपण मार्गदर्शन करावं आणि आपल्याला सगळ्यांना मी विनंती आहे करतो की तुम्ही एक निष्ठावान आणि जबाबदार कार्यकर्ता, आपल्या दोन नेत्यांची भाषणं ऐकल्याशिवाय कुणीही सभागृहातून उठू नये अशी आपल्याला मी विनंती करतो.